हे भारी केलंय.
हम्म, पहिलं हे नव्हतं ना, भीती वाटायची ना, सगळे बोलले कोण लहान पोरं कोणी वाकून भेटलं तर जायचं.
हां. हो. अच्छा, इकडे घरं पण, ही शाळा आहे का?
कोणती?
ती तिकडे आहे ते का घर आहे?
घर आहे. नाही काय ती ती सांगत होती ती ही विहीर इथे ना, ही विहीर इथे तळ्यातली आहे आणि पियाची विहीर तिकडे आहे.
ते समोर दिसतंय ते. विहीर इकडे आहे ना? हा, पियाचीच तिकडे आहे ना, त्या झाडाच्या तिथून जायला लागतं ना लेफ्टला.
हा ती नाही काय तिचं नाही काय, तिचं कॉल घर आहे.
हा.
तिचं बघ, ते तिकडे ते जागा घेऊन तिने त्या चाळी बांधल्या आणि त्याच्या पाठी तिकडे तिचं घर आहे.
अ हा, हे हनुमान मंदिर आहे ना, ते समोर आहे ते.
कोणतं हा हे आणि मग हे पंचायतीचं ऑफिस.
अच्छा, ही बिल्डिंग भर कॉलेज कुठे आहे?
मग कॉलेज इथे नाही, ते बंद झालं तिकडे.
कॉलेज बंद झालं?
हम्म. हो ना.
पहिले ती मुलं यायची ती.
हा. हो ना.
कसलं गावचं ऍटमॉस्फिअर, ते गाव ना शेवटी.
हं, मस्त ना?
हातरली. हिरवळ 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 सगळीकडे नुसते.
हा, हा, आलो असतो मस्त संध्याकाळचं फिरत फिरायला, फोटो बिटो काढायला.
हा, काल यायला पाहिजे होतं संध्याकाळी थोडं फिरत फिरत, मग काय मस्त वाटलं, फोटो काढलेले असते.
हम्म.
अच्छा, मग ते तो तुमचं जे पहिलं जुनं तलाव होतं, ज्याच्यामध्ये ते तेच हे त्याच्यामध्ये कमळाची फुलं वगैरे असायची ती.
हे बघ हे. हा, आता नाही, आता आता सगळं साफ हे झालं ना.
हा.
आता साफसफाई असते ना ग.
हा हा, ते पहिलं असं होतं ना दलदलीमध्ये.
तेव्हा कोण सा हा पहिलं कोण साफ नाही करायचं ना.
ते हा.
तिकडून आता गेट ठेवलाय, पाणी जायला वाटतं.
मग कुठे? हा हा. मग गणपती विसर्जन तर नदीवरच करतात ना, ह्याच्यात नाही ना?
पाणी जास्त होत. हा, इथे हे खूप खोल आहे.
तलाव.
हा, खूप.
हा.
गेला माणूस की वरती येणारच नाही.
अरे बापरे, एवढं खोल आहे?
हम्म, हा, खूप आहे.
मासे बिसे आहेत का नाही? बाई, मोबाईल वोबाईल पडला तर वाट लागायची.
गेला.
हो मग.
मग कधी मे मध्ये पाणी येते त्या वेळा दिसेल.
आटतं पाणी मग?
हा, पूर्ण हे फक्त तिथे थोडस असतं तिकडे.
मग सगळं खाली ख खड्या दिसतात, कातळ दिसतो पूर्ण?
हम्म.
एवढं किती खोल आहे मग?
खूप आहे ग.
हा.
तरी हे चार चार माळे तरी असतील, तीन चार माळे.
गावाला पण टॉवर झाला. किती सात माळ्याचं आहे का? तीन, चार, पाच, सहा, सात.
हा, एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात.
नाही ग, जास्त आहे.
सात आणि खाली एक राऊंड.
खाली पण आहे ना ग्राउंड. हा, मग भरपूर आहे.
आठ माळ्याचं.
चांगलं आहे गावाला.
हम्म.
गाव तो गाव शेवटी ना, मस्त एकदम.
हम्म.
असं असं ऍटमॉसफिअर पाहिजे च्यायला. गावची मजा कुठे आपल्या मुंबईमध्ये.
तुम्ही ना, आपण पण नाही करू शकत.
काय?
तुम्ही जागा घेऊन चाळी बांधल्या वरतून.
बघ ना. आणि हे कुठे आहे स्मशान हे आहे ना?
हा मस्त.
आणि सुरेखा मावशीची जागा कुठे आहे? तिथेच आहे ना?
हे बघ, हे झाड आहे ना, त्याच्या तिथे मावशीची.
हा. हा, पण आता हे बिल्डिंगमध्ये मग घर गेलेत का रूम?
ते मग जिजीला तेव्हा देत होती तेव्हा.
घेतलं असतं.
हो.
सुरेखा माईने होती की.
हा, पण मग हे रूम गेलेत ह्या बिल्डिंग मधले का हाय?
हा अगं केले हे जरी घेतलं असत, छोटस बांधलं असतं मग आता बघ किती घरं झाली.
हा बघ ना, नाहीतर काय.
घेतलं असं तेव्हा बरं झालं. आम्ही त्या तिथे समोरच ना आणि त्याच्या बाजूलाच ही आहे.
हम्म. शिल्पा शेट्टीचं तिकडे ना?
ही बिल्डिंग तर हा तिने विकला.
ते दिसतंय समोर का? विकलं तिने?
हा ती लॉस मध्ये गेली ना, तिने दुसऱ्याला विकला, तर त्याने आता बांधलं.
ते होतं शिल्पा शेट्टीचं आहे ना ते.
बिल्डिंग हम्म
हे जे दिसतंय शिल्पा शेट्टीचं प्रोजेक्ट.
हम्म.
हम्म. चला जाऊया घरी. गावात फेरफटका मारायला आलो.
मस्त त्या डॅमवरती जा गेलो असतो.
हो, डॅमवर गेलो असतो ना वरती. अरे काल लक्षात नाही.
हम्म हम्म
काल काय संध्याकाळी आपण फ्रीच होतो.
हा
दोरे घेतले असते आणि लगेच जाऊन आलो असतो.
हम्म.
गावाच्या गावचं पाणी पाणी पाणी.
किती सुंदर आहे.
हो ना, भारी आहे. रस्ता पण चांगला केलाय ना रोडपर्यंत.
हम्म हम्म
त्याच्यामुळे अजून चांगलं वाटतंय. हे बघ हळद आहे ना?
हम्म हम्म हो.
हळद आहे ना ही? केवढी लावली बघ, भरपूर लावली. पेरूचं झाड पण आहे. आणि काय आहे अजून? कडुलिंब.
कडुलिंबाची.
हे किती काल आपल्याला बांधायला.
हे बघ हे बघ तगरच आहे. हे बघ तगराचे हे बघ हे आले.
तगराचं हे बघ, फुलं बघ.
घे का तगर तगरच आहे.
कसलं हे? तगर नाही काय ते? अगं हे व्हाईटवालं.
हा मग तगर. छोटा सिंगल तगर.
तगर आहे ते मोठं.
हे बघ कळी पाहिजे तर घेऊन जा.
हा, कसं काढणार? अच्छा, हे बघ कळी. तगराची.
पाहिजे तर घेऊन जा फुले.
मम्मीलाच लागतात.
हम्म.
मम्मीलाच लागतात. बाई काय असाय बिसायचं भीती वाटते गावाला.
हो.
हम्म, चला.
पपईचं झाड.
गाव गावच्या गावाला आलो फेर फटका मारायला. फेर फटका मारू.
म्हणजे मी पिप्पानी करते, लहानपणी पिप्पानी करायचो. ह्या पोरांना आता काहीच नाही माहिती. ते पण
हो मग पिप्पानी बिप्पानी काय काय केलेली होती. आले. हा.
हम्म,
हे कोणाचं घर आहे?
हम्म, पोरींच्या मामाचं.
अच्छा हा, सुधाच्या मामाचं आहे ना?
हम्म.
दिसत नाहीत बाहेर.
हम्म.
दिसत नाही दिसत अजिबात.
आणि इकडे आहे ना तुझ्या.
ते वरतीच हे करतात तेव्हा देवाचं ते गोंधळतो तेव्हा मग वाजवतात बिजवतात.
काय? ते का माहिती नाही बा, आता आरती झाली की नाही करणार, थांबणार ना ते.
अच्छा. आलो गावात फेरफटका मारून मस्त.
हे आहे मावशीचं घर. कोण आहे? युवराज.
काय करताय? लप्पाछप्पी खेळताय?
अकरा साडे अकराशे रुपये.
साडे अकराशे आणि पनवेल वरून पनवेल वरून सहाशे.
हे एक मावशीचं घर आहे आणि एक जिच्या घरी गवर आहे तिचं हे बघा हे घर आहे. हे जे वा मोठं घर आहे ते हे वालं. अशा दोन मावश्या या गावात आहेत. चला मम्मी, च निघतो आम्ही, जातो. हा थांब. हा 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 हो चालेल. हे यांचं देऊळ आहे. हे देऊळ आहे. आता हे नवीन बांधणार आहेत म्हणून इथले देव तिथे ठेवलेत. तिकडे थोडीशी छोटंसं एक बांधलंय आणि तिथे ठेवलं. ओय! आणि इथे मोठं देऊळ होणार आहे. ट्रस्ट म्हणजे मोठं असं होणार आहे. आणि इथे हे देव ठेवलेत. हे जे घरासारखं बांधलंय तिथे तिथे सध्या देव ठेवलेले आहेत. आणि हे देऊळ आता बंद आहे. इथलं सगळं आता हे तोडून मोठं देऊळ बांधणार आहेत या गावात. ह्यांची देवी आहे जानाई इंजाई असं आहे. आणि हे आहे मावशीचं घर, देवळाच्या एकदम समोर. हे आहे मावशीचं घर. आ आले आले आले. ही आहे बॅक साईड. ही फाटी आहेत. चुलीवर मावशी पाणी वगैरे तापवते तर त्यासाठी फाटी लागतात म्हणून ही इथे हे पूर्ण जागा मावशीची आहे. केळीला केळी लागलेत. त्याच्यानंतर इथे रताळ्याचं वेळ होतं कुठेतरी, रताळी आलेत त्याला. तिथे आहे वाटतं ते आतमध्ये रताळ्याच्या वेळ. तिकडे केळी पण आलेत. सगळी झाडं आहेत. हे आळूजोडीची पानं आहेत जी आता आम्ही घेऊन जाणार आहोत. मग आळूवडी बनवेन. तर अशी बॅक साईड आहे. चला तर मग आता भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.